अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. बाभूळगाव तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे हे आयोजन सावर येथे करण्यात आले होते. यामध्ये बुद्ध संदेश शिक्षण प्रचार सभा कोटंबाद्वारा संचालित तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोटंबा येथील विद्यार्थ्यांनी सलाईट वॉटर अलार्म सिस्टम या प्रयोगासाठी माध्यमिक गटातून तालुक्यातून प्रथम प्रथम येण्याचा बहुमान पटकविला. या प्रयोगामध्ये वंश दिनेश जगताप व आयुष शंकर महाजन या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच सेन्सर अलार्म फार्म प्रोटेक्शन या प्रयोगासाठी उत्कृष्ट प्र पारितोषिक मिळाले असून यामध्ये श्वेता रणजित मडावी तसेच श्रद्धा संतोष सुरदुसे या विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. या उत्कृष्ट प्रयोगासाठी शाळेतील विज्ञान शिक्षिका कुमारी समता ढेंगले यांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळाले. या यशाबद्दल शाळेचे प्राचार्य श्री डी वाय सातपुते सर तसेच संस्थेचे व्यवस्थापक आदरणीय श्री विजय डांगे तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.